पावसाचं वातावरण व्हायचं, काळे ढग व्हायचे, गडगडाट व्हायचा, विजांचा चमचमाट व्हायचा. तर त्यावेळेला मात्र ही जी वैशाली होती, तर तिचा नवरा नसताना तिला बोलायचं होतं काहीतरी. मग मी घरी गेल्यानंतर तिने सांगितलं की म्हणे माहिती नाही, मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे जे मी कधीच आत्तापर्यंत कोणाशीच बोललेले नाही आहे. ते मला ती म्हणाली की ज्या वेळेला आमचं नवीन लग्न झालेलं होतं तर त्यावेळेला मला सारखं असं वातावरण जेव्हा व्हायचं पावसाचं, त्यावेळेला मला सारखं असं रोमँटिक व्हायला व्हायचं. असं पावसाचं वातावरण झालं, पाऊस यायला लागला, जमिनीची ते मातीचा वास यायला लागला, सुवास, तर मला वाटायला लागायचं की आपण बाहेर जावं, थोडंसं भिजावं नवऱ्याबरोबर. एक दिवस मी जिद्दीलाच पेटले. मी ठरवूनच टाकलं होतं की ह्या आल्याबरोबर आपण तयार राहायचं. आणि नमस्कार, Saprem Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक काउन्सिलिंगची खरी गोष्ट आपल्याला मी सांगणार आहे. नावं बदललेली आहेत पण गोष्ट मात्र खरी आहे. तर एक वैशाली नावाची व्यक्ती होती, महिला, आणि ती तिच्या मुलांबरोबर, दोन मुलं आणि नवऱ्याबरोबर राहत होती. आणि हसतं खेळतं कुटुंब होतं खरं, परंतु जेव्हा ढग यायचे, म्हणजे पावसाचं वातावरण व्हायचं, काळे ढग व्हायचे, गडगडाट व्हायचा, विजांचा चमचमाट व्हायचा, तर त्यावेळेला मात्र ही जी वैशाली होती ती आजारी पडायची. तिचं खूप डोकं दुखायला लागायचं, चक्कर यायला लागायची आणि टेम्परेचर यायला लागायचं थोडं थोडं तिला. आणि तिला लगेचच गोळी दिली जायची आणि तिला झोपून ठेवलं जायचं. तेवढे 2 दिवस ती झोपून असायची आणि मग परत उठायची आणि बाकीचे कामं करायची. तर हे वर्षानुवर्ष असं चालू होतं. म्हणजे इतकं की तिचा लहान मुलगा ज्या वेळेला ढग येतील आणि ढगांचा गडगडाट ऐकू येईल किंवा विजांचा चमचमाट ऐकू येईल, तर त्यावेळेला तिचा मुलगा छोटा 4 वर्षाचा पळत यायचा आणि सांगायचा की आई आई पटकन गोळी घे, हे बघ ढग वाजायला लागलेले आहेत, आता पाऊस येणार आहे, तू आजारी पडणार आहेस. म्हणजे हे सगळं सगळ्यांना माहिती झालेलं होतं, इतकं ते रुटीन झालेलं होतं आणि इतकं फ्रेश वातावरण असायचं. आणि अशा फ्रेश वातावरणात मात्र ही झोपलेली असायची. ते 4 महिने ते सगळं चालू असायचं. मग नंतर एक दिवस असंच आम्ही काउन्सिलिंगचा एक सेशन घेत होतो, त्याच्यामध्ये खूप महिला आलेल्या होत्या आणि ही पण आलेली होती. तर त्या ह्याच्यात बोलता बोलता आम्ही म्हटलो की हां, महिला किती विपरीत परिस्थितीत जगत आहेत आणि महिलांना किती त्रास असतो आणि त्याच्यातून सुद्धा महिला काही गोष्टी करतात, त्यांच्या आवडीसाठी करतात, ते छोटे गृहोद्योग करतात, त्याच्यातून पैसे कमवायला लागतात. अशा सक्सेस स्टोरी आम्ही बोलत असताना ती एकदम माझ्याकडे टक लावून अशी बघत होती आणि मग माझ्या लक्षात आलं की हिला काहीतरी म्हणायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी तिचा मला फोन आला की मॅडम, तुम्ही आत्ता घरी येऊ शकता का आमच्या, तर माझे हजबंड घरी नाही आहेत, तर तुम्ही या. तर तिचा नवरा नसताना तिला बोलायचं होतं काहीतरी. मग मी घरी गेल्यानंतर तिने सांगितलं की म्हणे माहिती नाही, मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे, जे मी कधीच आत्तापर्यंत कोणाशीच बोललेले नाही आहे, ते मला जरा शेअर करायचं आहे. ती म्हणाली की ज्या वेळेला आमचं नवीन लग्न झालेलं होतं तर त्यावेळेला मला सारखं असं वातावरण जेव्हा व्हायचं पावसाचं, त्यावेळेला मला सारखं असं रोमँटिक व्हायला व्हायचं. आणि मी पिक्चरमध्ये पाहिलेलं असायचं, नंतर मी कादंबऱ्या वाचलेल्या होत्या की अशा रोमँटिक मूड्सच्या मी सगळ्या गोष्टी ऐकलेल्या होत्या. त्याच्यामुळे मला असं वाटायचं की लग्नानंतर माझा नवरा पण असाच माझ्याशी वागेल, की असं पावसाचं वातावरण झालं, पाऊस यायला लागला, जमिनीची ते मातीचा वास यायला लागला, सुवास, तर मला वाटायला लागायचं की आपण बाहेर जावं, थोडंसं भिजावं नवऱ्याबरोबर आणि मजा मस्ती करावी, असं सारखं वाटायचं. परंतु दीपक जेव्हा घरी यायचे त्यावेळेला ते खूप जास्त टेन्शनमध्ये असायचे आणि मी 2-3 वेळेला त्यांना म्हटले सुद्धा म्हणे की आपण जाऊया का बाहेर, पण ते नाही म्हणायचे, उद्या जाऊ, परवा जाऊ, असं करत करत एक दिवस मी जिद्दीलाच पेटले. मी ठरवूनच टाकलं होतं की ह्या आल्याबरोबर आपण तयार राहायचं आणि आपण बाहेर जाऊया, त्यांना सांगूया, आपण फोर्स करू त्यांना नेण्यासाठी. आणि म्हणून ती तयार होऊन बसली, नाश्ता चहा तयार केला आणि जसा दीपक घरात आला त्यावेळेला तिने त्यांना सांगितलं की बघा, मी सगळं तयार करून ठेवले, तुम्ही पटकन फ्रेश व्हा, आज आपल्याला जायचंच आहे, आज मी तुमचं काहीच ऐकत नसते. आणि तिने पाहिलंच नाही दीपककडे की तो खूप टेन्शनमध्ये होता, स्ट्रेसमध्ये होता त्या दिवशी, तिने पाहिलंच नाही. आणि मग नंतर दीपक शांतच होता, त्याने चहा घेतला, नाश्ता घेतला, तरी हिचं काही थांबे ना, ही सारखं म्हणत होती असं तिने सांगितलं. आणि मग त्याने अचानक तिचा हात धरला आणि घराच्या बाहेर नेलं आणि म्हणाला, भिज किती भिजायची असेल तर, मनसोक्त भिजून घे एकदाची, पण परत कटकट करू नकोस, असं म्हणून तिला बाहेर ठेवलं. घरात आला आणि घराची कडी लावून घेतली आतून आणि ती भिजत होती पावसामध्ये, आजूबाजूचे लोक पाहत होते. हे अर्धा तास चाललं आणि अर्धा तासानंतर मात्र तिला तिने आत घेतलं तेव्हा ती पूर्ण भिजलेली होती आणि खूप तिला वेगवेगळ्या भावना तिच्यामध्ये, इन्सल्टिंगची भावना होती की बायका सगळ्या हसतायत असं वाटत होतं, नवरा आपल्याशी चांगलं वागत नाही, आपलं सगळं डिसमूड केलेलं आहे त्याने, आपलं काहीच ऐकलं गेलेलं नाही आहे, माझा एवढा छान मूड त्याने खराब केलेला, माझे सगळे स्वप्न धुळीला मिळालं, अशा टाईपच्या तिच्यामध्ये ती म्हणाली की माझ्यात इतक्या इमोशन्स अशा वेगवेगळ्या यायला लागल्या की मला असं वाटायला लागलं की आता आपण मरून जावं, आता जगूच नाही आपण, अशा प्रकारचं सुद्धा तिच्यामध्ये भावना यायला लागल्या होत्या. परंतु मग नंतर तसंच 2-3 दिवसानंतर तिला बरं वाटायला लागलं, रुटीन सुरू झालं, पुढे मुलं वगैरे झाले आणि सगळ्या गोष्टी रुटीन चालू होत्या. परंतु ती म्हणाली की असा जेव्हा माहोल तयार होतो की ज्या वेळेला ढगांचा गडगडाट ऐकू येतो, विजा चमकायला लागतात आणि पाऊस येणार आहे किंवा पावसाचे थोडेसे थेंब यायला लागतात, मातीचा वास सुवास यायला लागतो, तर त्यावेळेला मात्र मला सगळा जसाच्या तसा तो जो प्रसंग आहे तो समोर येतो आणि मी असे व्हायब्रंट होते आणि माझं खूप डोकं दुखायला लागतं, चक्कर यायला लागतं, मला हसण्याचे सुद्धा आवाज यायला लागतात की महिला माझ्यावर हसतायत बाकीच्या आजूबाजूच्या, हे सुद्धा यायला लागतं. आणि म्हणून ती गोळी घेऊन डॉक्टरांकडे, सायकोलॉजिस्टकडे आणि सायकॅट्रिस्टकडे पण जाऊन आलो आम्ही. तर ती गोळी घेऊन मला झोपवलं जातं आणि मग मी शांत होऊन जाते, असं तिने स्वतः सांगितल्यानंतर तिला म्हटलं की मग तू डॉक्टरांशी का नाही बोललीस एवढं जर झालं तर? ती म्हणाली नाही, डॉक्टरसुद्धा माझ्या नवऱ्याचे मित्रच होते ना, तर त्याच्यामुळे ते डिस्कस करतील एकमेकांमध्ये किंवा माझ्या नवऱ्याला इन्सल्टिंग वाटू शकेल की किती फालतू प्रश्न हिच्या डोक्यामध्ये आहे अजून सुद्धा आणि कित्येक वर्षापूर्वीची गोष्ट होती ती, म्हणून मी काही सांगितलं नाही. मग आम्ही ठरवलं की तिच्या नवऱ्याला काहीतरी सांगायला हवंय आपण याच्याबद्दल. आणि मग मी त्यांच्याशी बोलले आणि त्यांना मग सांगितलं की हे सगळं रिक्रिएट करा तुम्ही. आणि मग नंतर त्याने त्याची स्टोरी सांगितली आणि मग त्याला म्हटलं की मला सांगण्यापेक्षा तिला सांगा, तिच्याशी कम्युनिकेट करा. मग तिच्याशी तो बोलला की त्यावेळेला खूप जास्त टेन्शन होतं, नवी नोकरी होती, नवी नवरी आलेली होती, तिला टेन्शनच्या गोष्टी सांगायच्या नव्हत्या किंवा माझे इम्प्रेशन डेज होते ते त्यावेळेला मी माझ्या अपमानाच्या गोष्टी सांगू शकत नव्हतो आणि खूप काम होतं, नोकरी जाण्याची वेळ आलेली होती वगैरे वगैरे त्याने सगळं सांगितलं. आणि तेव्हा तिला एकदम असं झालं, अरे बापरे, अशी कंडिशन होती, हे तर मी विचारच केला नाही एवढ्या वर्ष. आणि मग नंतर त्याने सांगितलं की आपण आता हॉटेलमध्ये जाऊया. हॉटेलमध्ये गेले, जेवण घेतलं, आईस्क्रीम खाल्लं, पार्सल आणलं मुलांसाठी. आणि त्या त्या दिवशी त्याने विचारलं की तुझं आता डोकं नाही दुखत का? मग तिने सांगितलं नाही, माझं आत्ता पण डोकं दुखतं आहे, चक्कर येते आहे, पण थोडंसं कमी दुखतं आहे. मग त्याने 2-3 दिवस रजा घेतली, तिला 2-3 दिवस पावसात फिरायला नेलं आणि एकदम जॉली जॉली एकदम हसत खेळत त्यांनी दिवस घालवले ते 3-4 दिवस सुट्टी घेऊन. आणि मग नंतर मात्र तिला असं जेव्हा व्हायचं की ढग वाजणं किंवा ढगांचा आवाज येणं किंवा विजांचा चमचमाट होणं, त्यावेळेला तिला त्रास व्हायला नाही, व्हायचा बंदच झाला. आणि मग नंतर एका वर्षानंतर तिने आम्हाला फोन केला आणि सांगितलं की मॅडम आता तुम्ही घरी या. घरी आल्यानंतर सगळं घर नीटनेटकं होतं, जे बिखरलेलं होतं पूर्ण ते नीटनेटकं घर ठेवलेलं होतं आणि मुलं हसत होते, सगळं एकदम हसरं वातावरण त्यांच्या घरातलं, जे निराशा होती ती निघून गेलेली होती. आणि ती 20,000 रुपये महिना मी कमवते असं सांगत होती. आणि मग तिने तिच्या मिस्टरांना सांगितलं दीपकला की तुम्ही आता आमच्यासाठी भजी बनवा. आणि मग भजी बनवली त्याने. आणि मग त्याने हसतच, अरे तुमची तर इच्छा पूर्ण केली पाहिजे, नाही तर परत माझे 20 वर्ष तसे <laughs> जातील, असं म्हणून त्याने हसत हसत भजी बनवली आणि मग नंतर आम्हाला त्यांनी खायला दिली. आणि मग नंतर ती म्हणते की ही पण माझी एक इच्छा होती की माझी एखादी मैत्रीण माझ्याबरोबर येईल आणि माझ्या नवऱ्याने मला अशी भजी करून खाऊ घालावी. तर असा प्रश्न सुटला तिचा आणि खूप छान त्यांच्या कुटुंबामध्ये बदल झाला. छोट्याशा काउन्सिलिंगनी, छोट्याशा बोलण्यानी ह्या गोष्टी घडू शकतात आणि म्हणून आपण कम्युनिकेट केलं पाहिजे. याला सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्स आपण ज्याला म्हणतो तशातला हा प्रकार होता. परंतु वर्षानुवर्ष गोळ्या घेऊन सुद्धा तिने केवळ आपल्या मनातली गोष्ट न सांगितल्यामुळे तिला एवढ्या वर्ष त्रास सहन करावा लागला. आणि नंतर मात्र ती फ्रेश झाली. ज्या वेळेला तिला तिच्या मिस्टरांची सुद्धा साईड कळली त्यावेळेला तिला मात्र या सगळ्या गोष्टीचं दुःख झालं की इतक्या वर्ष आपण हे उगीचच ताणून धरलं किंवा उगीचच आपण त्याच्यावर जास्त विचार करत राहिलो. आणि म्हणून अशा ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला बोलाव्याशा वाटत आहेत, किती पण झालं तरी त्या कुणाशी तरी बोलल्या पाहिजे. नाही तर मग मिस्टरांशी तर बोलल्याच पाहिजे. तुम्ही ज्याच्याबद्दल तुम्हाला काही वाटलेली असेल ती भावना त्या समोरच्या व्यक्तीला समजली तर त्याच्यावर तुम्ही सुद्धा मोकळे होतात आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत पुढच्या मानसिक ताणाच्या त्यासुद्धा कमी होतात. तर आपल्याला ही गोष्ट कशी वाटली? अशा बऱ्याचशा काउन्सिलिंगच्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट पण करा त्याच्यावर की तुम्हाला अशा जर कोणत्या गोष्टी माहिती असतील किंवा अशा जर व्यक्ती तुम्हाला दिसत असतील तर कॉमेंट करून सांगा, त्यांच्याही प्रश्नांवर आपण बोलू. धन्यवाद.